नमस्कार, मी अभिलाषा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी आज 20 मे 2025 रोजी महाराष्ट्र मंत्रिमंडळात शपथ घेतली आहे. या शपथविधीमुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पण प्रश्न असा आहे, इतक्या अचानकपणे Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात का घेतलं? त्यामागची कारणं काय आणि याचा महायुती सरकारवर काय परिणाम होणार? चला जाणून घेऊया सविस्तर. आज सकाळी 10 वाजता मुंबईतील राजभवनात Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीतील अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. धनंजय मुंडे यांनी नुकताच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्याकडील खात्याची जबाबदारी आता भुजबळ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. पण यामागची खरी कहाणी काय आहे? महायुती सरकारच्या स्थापनेनंतर डिसेंबर 2024 मध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण त्यात Chhagan Bhujbal यांना स्थान मिळालं नव्हतं. यामुळे भुजबळ प्रचंड नाराज झाले होते. त्यांनी उघडपणे Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त केली होती. मला मंत्रिमंडळात घ्यावं यासाठी Devendra Fadnavis आग्रही होते, पण कोणीतरी माझं नाव नाकारलं असं भुजबळ यांनी म्हटलं होतं. त्यांनी जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं सूचक वक्तव्यही केलं होतं. पण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या जागेमुळे भुजबळ यांना संधी मिळाली आहे. Chhagan Bhujbal यांना महाराष्ट्रात ओबीसी समाजाचा मोठा चेहरा मानलं जातं. त्यांनी समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाचं नेतृत्व केलं आहे. विशेष म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवर त्यांनी ठाम भूमिका घेतली. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीला त्यांनी कडाडून विरोध केला, जेव्हा इतर नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनापुढे नमले होते. यामुळे भुजबळ यांची ओबीसी नेते म्हणून प्रतिमा आणखी मजबूत झाली. महायुतीच्या यशात ओबीसी मतांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे भुजबळ यांच्यासारख्या प्रभावी नेत्याला मंत्रिमंडळात घेणं ही महायुतीची रणनीती आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यांसारख्या महानगरपालिकांसह जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत जातीचा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेऊन महायुतीने ओबीसी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय भुजबळ यांचे Devendra Fadnavis यांच्याशी असलेले चांगले संबंधही यामागे कारणीभूत आहेत. Chhagan Bhujbal यांचा राजकीय प्रवासही प्रेरणादायी आहे. 1960 मध्ये शिवसेनेतून सुरुवात करून ते 1985 मध्ये मजगावचे आमदार झाले. मंडल आयोगाच्या मुद्द्यावर 1991 मध्ये त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये गेले. 1999 मध्ये शरद पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाले आणि उपमुख्यमंत्री व गृहमंत्री झाले. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोपही झाले, पण त्यांनी नेहमीच आपली राजकीय ताकद दाखवली. Chhagan Bhujbal यांचा मंत्रिमंडळातील समावेश हा महायुती सरकारचा मास्टरस्ट्रोक आहे. ओबीसी मतांचं राजकारण, स्थानिक निवडणुकांचं गणित आणि फडणवीस यांच्याशी असलेले चांगले संबंध यामुळे भुजबळ यांना ही संधी मिळाली. येत्या काळात त्यांचं मंत्रिपद आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.